संगमनेर इथे झालेल्या सोनसाखळी चोरट्यांना संगमनेर पोलिसांनी पकडलंय. त्यांच्याकडनं काही मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आणि हे दागिने ज्या महिलेचे होते त्या महिलेला पोलीस ठाण्यामध्ये बोलवून त्यांना 4 तोळे सोनं परत करण्यात आलंय. संगमनेर पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. संगमनेर शहर पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर हद्दीमध्ये चोरीचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी दिलेल्या सूचनानुसार संगमनेर शहर पोलीस स्टेशनला दाखल चोरीच्या प्रकरणांमधील चोरीच्या गुन्ह्यांचा शोध घेण्याबाबत विशेष पथक तयार करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यानुसार संगमनेर शहरामध्ये विशेषतः चोरी झालेल्या सोन्याची मालमत्ता माहिती घेऊन त्यांचे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरीचा मालाचा शोध घेऊन 4 तोळे सोनं हस्तगत करून ते तक्रारदार यांना परत देण्यात आले. संगमनेर शहरामध्ये फिरत असताना आपल्या गळ्यामधील सोन्याच्या दागिन्यांची काळजी घ्यावी, तसेच घर बंद असताना देखील काळजी घ्यावी असे संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात आलंय. ही कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस इन्स्पेक्टर निवांत जाधव, सहाय्यक फौजदार Raosaheb Lokhande, police constable Shashikant Tukaram Dabhade, police Naik Rahul Doke तसेच police constable Rahul Sarbande, upper police अधीक्षक तसेच श्रीरामपूर येथील नेमणुकीचे पोलीस कॉन्स्टेबल सचिन धनवड आणि पोलीस कॉन्स्टेबल आकाश भैरट यांनी केली आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.